मंडळी, लोकसभा निवडणुकीत राज्यात सपाटून मार खाणाऱ्या भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीतही मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गेल्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये शंभरी ओलांडत राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपाची चिंता अंतर्गत सर्वेमुळे वाढली आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही भाजपला मोठं नुकसान होण्याची शक्यता सर्वेमधून वर्तवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला राज्यात केवळ नऊ जागा मिळाल्या. भाजपच्या मदतीनं आपण पुन्हा सत्तेत येऊ याची खात्री मुख्यमंत्री eknathshindeंना वाटते, पण भाजपची चिंता अंतर्गत सर्वेमुळे वाढली आहे. भाजपला विधानसभा निवडणुकीत केवळ पंचावन्न ते पासष्ट जागा मिळू शकतात असा सर्वेक्षणाचा अंदाज आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपनं राज्यात एकशे बावीस जागा जिंकल्या. त्यावेळी भाजप स्वबळावर लढला होता. तर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेसोबत युतीत लढलेल्या भाजपनं एकशे पाच जागापर्यंत मजल मारली होती. यंदा भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता भाजपची सर्व मदार सरकारी योजना आणि मताच्या ध्रुवीकरणावर आहे. लोकसभेतील कामगिरी पाहता अजित पवार गटात मोठी अस्वस्थता आहे. त्यामुळे त्यांचे अनेक आमदार शरद पवारांकडे जाऊ शकतात, तसे प्रयत्नही अनेकांनी सुरू केले आहेत. तर लोकसभा निवडणुकीतील कामगिरीमुळे भाजप कार्यकर्त्यांच्या मनोबलावर परिणाम झाला आहे. अजित पवारांसोबतच्या हात मिळवणीचा फटका पक्षाला बसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाल्याचं विश्लेषण संघाशी संबंधित नियतकालिकांनी केलेलं आहे. ऑब्झर्वर आणि विवेकनं अजित पवारांसोबत युतीचा भाजपला नेमका कसा फटका बसला यावर प्रदीर्घ लेख लिहिले आहेत. भाजपच्याच नेत्यांनी अजित पवारांवर सिंचन प्रकल्पामध्ये सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यांचे आरोप केले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील यावरून अजित पवारांवर शरसंधान साधलं होतं. त्यानंतर त्याच अजित पवारांशी भाजपनं हातमिळवणी केली. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांची गोची झाली. ज्यांच्याशी तात्विक पातळीवर संघर्ष केला त्यांच्याशीच युती करण्याचा निर्णय भाजप संघाच्या कार्यकर्त्यांना अनैतिक वाटल्याचं विश्लेषण ऑब्झर्वर आणि विवेकनं केलं आहे. भाजपनं अजित पवारांसोबतची युती तोडावी यासाठी संघाकडूनच दबाव टाकला जाऊ लागल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, येत्या निवडणुकीमध्ये भाजपला विधानसभेला मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर नोंदवा.